नमस्कार मंडळी, कन्हैया व्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं परत एकदा मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहे पांढऱ्या वाटाण्याची भाजी, ती पण मालवणी पद्धतीने. तर ह्या भाजीसाठी लागणारं साहित्य काय आहे ते आपण पै सर्वात प्रथम बघून घेऊया. हे मी पांढरे वाटाणे घेतलेले आहेत, ते आहेत ना चार ते पाच तास भिजत घेतलेले पाण्यामध्ये. त्याच्यामध्ये दोन बटाटे घेतलेले आहेत. त्यानंतर त्या स भाजीसाठी लागणारं वाटण घेतलेलं आहे. एक कांदा घेतला आहे, ओलं खोबरं घेतलेलं आहे, आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीर याचं सर्वांचं वाटण करून घ्यायचं आपण. वाटण करताना कांदा आणि खोबरं हे आपण चांगलं तव्यावरती भाजून घ्यायचं. आणि फोडणीसाठी कांदा आणि कढीपत्ता घेतलेला आहे. आणि मसाल्यांमध्ये हळद घेतलेली आहे, लाल मालवणी मसाला घेत मसाला घेतलेला आहे आणि गरम मसाला हा आम्ही स्वतः घरी बनवतो तो घेतलेला आहे. आणि फोडणीसाठी तेल. भाजी बनवायला सुरुवात करूया. सर्वात प्रथम मी ना गॅसवरती तवा गरम करायला ठेवलेला. आता त्याच्यावरती आपण कांदा टाकून घेऊया. कांदा चांगला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा. त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं. कांदा आपण चांगला परतून घ्यायचा, लालसर होईपर्यंत चांगला परतून. तुम्ही कांदा लालसर चांगला परतून झालेला आहे. त्याच्यामध्ये आता आपण लसूण आणि आलं टाकून घेऊया. ते सुद्धा चांगलं परतून घ्यायचं. वाटण चांगलं भाजून घेतलं ना तर भाजीला पण चव खूप छान येते. बघू शकता तुम्ही वाटण आपलं कांदा आणि आलं आलं आणि लसूण चांगलं लालसर भाजून झालेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण ओलं खोबरं टाकून घेऊया. आमच्या जेवणामध्ये ओलं खोबऱ्याचा वापर हा जास्त प्रमाणात केला जातो, कारण आम्ही सुकं खोबरं जास्त वापरत नाही. बघू शकता तुम्ही वाटण आपलं चांगलं लालसर झालेलं आहे. आता हे वाटण आपण या ह्या वाटणामध्ये आता आपण कोथिंबीर आणि मिरची सुद्धा थोडीशी थोडीशी जास्त हे नाही करायची, परतून घ्यायची थोडीशी. हे वाटण आपलं भाजून चांगलं तयार झालेलं आहे. हे आता आपण साय एका साईडला थंड होण्यासाठी ठेवूया. आता एका साईडला मी कुकर ठेवलेला आहे. कुकरमध्ये तेल टाकून घेऊया आपण. हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया वाटण आणि थंड होण्यासाठी थोडा वेळ ठेवूया. तर तुम्ही वाटण आपण चांगलं वाटून घेतलेलं आहे. वाटण थोडंसं जाडसरच वाटायचं, जास्त पण बारीक वाटायचं नाही. आणि आम्ही मालवणी असल्यामुळे आमच्या जेवणामध्ये कांदा आणि ओलं खोबऱ्याचं वाटण हे खूप जास्त प्रमाणात असतं. भाजीला फोडणी द्यायला सुरुवात करूया. कुकरमध्ये मी तेल गरम करायला ठेवलेलं. आता त्याच्यामध्ये सर्वात पहिला आपण कांदा टाकून घेऊया. तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे.
आता आपण त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकून घेऊया. आता आपण हे जे वाटण टाक बनवून घेतलेलं ना ते टाकून घेऊया. वाटण चांगलं तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं. वाटण आपण भाजूनच घेतलेलं आहे चांगलं, त्याच्यामुळे वाटण जास्त पण तेलामध्ये फ्राय नाही केलं तरी चालेल. थोडंसं तेल सुटेपर्यंत फ्राय करून घ्यायचं तेलामध्ये. आता आपण हे जे मसाले घेतलेले, हळद, गरम मसाला पावडर आणि मालवणी मसाला, हे मसाले आपण वा वाटणामध्ये टाकून घेऊया. आता आपण चांगलं मिक्स करून घेऊया. मसाले वाटणामध्ये चांगले छान मिक्स करून घेऊया. मला थोडासा मसाला कमी वाटत होता, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये थोडा अजून मसाला मी ॲड केलेला आहे. आता तो चांगला फ्राय करून घेऊया आपण. वाटणाला तेल सुटेपर्यंत चांगलं वाटण फ्राय करून घ्यायचं, म्हणजे भाजीला सुद्धा तरी खूप छान येते. मध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया. पद्धतीने मिक्स करून घेऊया. वाटाणे घेतलेले सफेद वाटाणे ते आणि बटाटा ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. आता आपण हे चांगलं भाज मिक्स करून घेऊया. ह्याच्यामध्ये वाटण थोडंसं चांगलं फ्राय करायचं. बघू शकता तुम्ही, भाजी चांगली मिक्स करून घेतलेली आहे आपण वाटणामध्ये. आता आपण ते मिक्सरच्या मिक्सरच्या भांड्यात जे वाटण राहिलेलं त्याच्यामध्ये पाणी टाकून घेतलंय आणि तेच पाणी आपण ह्या भाजीत टाकून घेऊया. आता या कुकरला आपण झाकण लावून चार शिट्ट्या चांगल्या करून घ्यायच्या, म्हणजे आतले वाटाणे पण चांगले शिजतील. पण आहे ना भाकरी करून घेऊया. भाकरी आपण तांदळाची करायची आहे. तर आता आपण तांदळाचं पीठ एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि पीठ चांगलं मळून घेऊया आपण. पिठामध्ये थंडच पाणी टाकणार आहे, गरम पाणी नाही टाकणार आहे.
आता तुम्ही भाकरीचं पीठ आपलं चांगलं मळून झालेलं आहे. ही तांदळाची भाकरी ही लाटून केलात तरी छान होते आणि थापून केलात तरी छान होते. आहे ना, थापायच्या आधी पहिलं चांगलं मळून घेऊया आपण. थोडीशी भाकरी ना मी अशी करून घेते. आता भाकरी आपण थापून घेऊया. आता भाकरी आपण चांगली थापून घेऊया. भाकरी एकदम पातळ थापायची. भाकरी थापताना थोडंसं पीठ हाताला चिटकायला लागले तर हाताला थोडंसं पीठ लावून घ्यायचं. शकता तुम्ही भाकरी आपली चांगली थापून झालेली आहे. आता ती आपण तव्यावरती टाकून घेऊया. तेल लाव पाणी लावून घेऊया त्यावरती. तर आपण दुसरी भाकरी थापून घेऊया एका साईडला. पलटी करून घेऊया.
बघू शकता तुम्ही, भाकरी आपली छान भाजून झालेली आहे. तुम्ही आपली भाजी आणि भाकरी आता तयार झालेली आहे. तर अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी आवडली, कशी वाटली. धन्यवाद.